आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. ओळख लपवून साईबाबांच्या दर्शनाला शिर्डीत जाणाऱ्या गुन्हेगारांची आता खैर केली जाणार नाही, कारण साईबाबा संस्थाननं AI तंत्रज्ञानाचा आधार घेत नवीन पीपल काउंटिंग आणि फेस डिटेक्शन प्रणाली कार्यान्वित केली आहे. या प्रणालीमुळे साई मंदिरात विविध प्रवेशद्वारांनी प्रवेश करणाऱ्या आणि बाहेर पडणाऱ्या भाविकांची तंतोतंत आकडेवारी संस्थांना कळणार आहे. यासोबतच महाराष्ट्रासह देशातील गुन्हेगारांचा डेटा या प्रणालीमध्ये संग्रहित केला जाणार असल्यामुळं गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींनी मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करताच CCTVच्या आधारे साई संस्थांना तातडीनं अलर्ट मिळणार आहे.
अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थानचा असतो. आपल्या जवळपास 85% सेवा ज्या आहेत त्या ऑनलाईन आहेत. या सेवेमध्ये जे आहे आज प्रिझ्मा AI या कंपनीमार्फत जे आहे ते AI base software जे आहे ते डोनेशनमध्ये संस्थांना दिलेलं आहे. त्यामध्ये जे आहे ते जे भक्त बाबांच्या दर्शनासाठी येतात त्याची अचूक अचूक नोंद जी आहे ते होण्यासाठी मदत होणार आहे. सोबतच जे आहे गर्दीच्या दिवशी, उत्सवाच्या दिवशी 1.5 लाख 2 लाख भाविक जे आहेत ते एका दिवशी दर्शनाला येतात. मग त्यावेळेस गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा जे आहे ते मदत होणार आहे. क्रिमिनलचा डेटा जो आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण स्टोअर करणार आहे. असे क्रिमिनल जे आहेत हे संस्थान परिसरामध्ये दर्शन लाईनमध्ये आले तर त्याचा अलर्ट जो आहे ते क्रिमिनल कॅमेऱ्यामध्ये त्याचा इमेज कॅप्चर होऊन त्याचा अलर्ट संस्थांना मिळणार आहे आणि त्यामुळे पुढे एखादी जी काय अप्रिय घटना होऊ शकते ते आपल्याला टाळता येऊ शकणार आहे. अनअटेंडेड वस्तू ज्या असतील, धमकीचा मेल पाठीमागा संस्थांना आलेला होता, तर अनअटेंडेड वस्तू काही परिसरामध्ये असतील तर त्याचासुद्धा अलर्ट जो आहे तो मिळणार आहे. म्हणजे भक्तांना जी सुरक्षितता जी आहे त्याचं दर्शन सुकर व्हायला पाहिजे आणि त्याची सुरक्षितता जी आहे याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थांचा असतो. त्या प्रयत्नांना जे या सिस्टीममुळं निश्चितचपणे पाठबळ मिळणार आहे. मी या प्रिझ्मा AI कंपनीचे जे सर्व त्यांचे संचालक असतील, त्यांचे डायरेक्टर असतील, सर्वांचं श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सर, एकूण पाहिलं तर साईबाबा संस्थान हे केवळ जिल्हा राज्यच नव्हे तर आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे. अशा परिस्थितीत इथे येणाऱ्या जी भक्तांची संख्या पाहता राज्य सरकारशी चर्चा करून गुन्हेगारांचा डेटा घेतला जाईल का?
सर्व ठिकाणी म्हणजे सर्व पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला जाईल. राज्यस्तरावर बी काही डेटा जो आहे त्यांच्याशी संपर्क साधून जेवढा जास्तीत जास्त डेटा या ठिकाणी सिस्टीममध्ये आपल्याला इन्कॉर्पोरेट करता येईल तो सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांच्या वतीने केला जाईल.
एका भाविकाच्या देणगीतून ही नवीन AI प्रणाली संस्थाननं कार्यान्वित केली आहे. साई भक्तांच्या सुकर दर्शनासह मंदिर आणि भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही प्रणाली अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. Ganesh Randhavane, C News Marathi, Shirdi. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.